नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Sheti Mitra या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सन्मान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार या ठिकाणी कापसाचा बाजार भाव साडेसात हजार पर. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार या ठिकाणी कापसाचा बाजार भाव साडेसात हजार पर. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलं की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार आता कापसाचा बाजार भाव या ठिकाणी साडेसात हजार पण. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार या ठिकाणी कापसाचा बाजार भाव साडेसात हजार पर. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी कापसाची बाजारभाव पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा देशातील कापसाच्या भावावर कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि या परिणामामुळे अखेर कधी होणार देशातील बाजारात कापसाचा बाजारभाव साडेसात हजार पर, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर.
तर बघा कास्तकार बांधवांनो, जर आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाचा बाजारभाव अडुसष्ट ते एकोणसत्तर सेंटच्या दरम्यान आहे. या वर्षी आंतरराष्ट्रीय कापूस उत्पादनात होऊ घातलेली प्रचंड वाढ व मागणी वाढण्याची शक्यता नसल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात खूप सारी तेजी येईल. बाजारभाव ऐंशी नव्वद सेंट्सपर्यंत पोहोचतील याची शक्यता अजिबात नाही आणि याच्यामुळं कुठंतरी देशातील बाजारात कापसाचा भाव वाढेल ही जी अनुकूल परिस्थिती आंतरराष्ट्रीय बाजारातून निर्माण होऊ शकते याची शक्यता नाही. म्हणजे तुर्तास तरी सध्या देशातील बाजारात कापसाचा बाजारभाव साडेसात हजार होईल याची शक्यता दिसत नाही. परंतु आपण म्हणतो ना, उम्मीद पर दुनिया कायम, तरी देखील सांगा सर की बाबा गेलाच तर कापसाचा बाजारभाव साडेसात हजार पार कधी होईल? बघा, आंतरराष्ट्रीय बाजारातून काही चांगले संकेत नाहीत. देशात कापसाचं उत्पादन कमी आहे, भविष्यात आवक कमी होत जाईल. याच्यामुळं मला वाटतंय की पंधरा एप्रिलनंतर देशातील बाजारात कापसाची बाजारभाव पातळी थोडी सुधारून साडेसात हजार पार गेली तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे आणि माझं पण मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कापूस विक्रीचा निर्णय घ्यायचा आहे. लक्षात घ्या, दोन महिने थांबून खुल्या बाजारात साडेसात हजाराचा भाव मिळणार आहे. अहो, सी सी आयला विक्री केली तर आजच तेवढा भाव मिळाला ना जवळपास, तर मग कशाला थांबायचं? आणि एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचं स्वप्न, तुमची इच्छा, तुमचं मन आठ होईल, साडेआठ होईल, मला तर वाटते अशी अजिबात यावर्षी शक्यता शिल्लक नाही. म्हणून लक्षात घ्या की सध्या सी सी आयला कापूस विक्री करा आणि जर साडेसात हजारासाठी थांबायचंच असेल तर पंधरा एप्रिलच्या नंतर देशातील बाजारात कापसाचा भाव साडेसात हजार होऊ शकतो. सी सी आयला कापूस विक्री करणं हा फायद्याचा सौदा, विचार करून एकदा जरूर बघा. देशातील बाजारात भविष्यात कापसाचा भाव या ठिकाणी कसा राहू शकतो याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक कास्तकार बांधवाचे, शेतकरी मित्राचे, बळीराजाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.